बांगलादेशला कांद्याची निर्यात आणि या संदर्भातली माहिती आपण देता, पण इतर ठिकाणच्या कांदा निर्यातीचं काय आणि त्याचा आमच्या कांदा बाजारभावावर काय परिणाम होतोय असे पण प्रश्न शेतकरी विचारत आहेत. आज आपण त्या निर्याती संदर्भातच बोलणार आहोत. यामध्ये काही चांगली बातमी देणार आहे आणि निर्यातदारांचं म्हणणं काय आहे, एकूण सध्या निर्यातीची काय परिस्थिती आहे, कांद्याची यंदा थोडी टंचाई कशी आहे, त्याचा परिणाम बाजारभावावर कसा होणार आणि पुढच्या काळातली आवक, हे सगळंच आपण अगदी थोडक्यात बघू आणि नंतर सविस्तर वेगवेगळ्या भागांमध्ये ते बघणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे मंगळवार, दिनांक 20 जानेवारी 2026. जानेवारी महिना पण संपत आलेला आहे आणि या महिन्यामध्ये एक गोष्ट घडली, ती म्हणजे दुसऱ्या आठवड्यापासून कांद्याची आवक बऱ्यापैकी वाढली. ती मागच्या आठवड्यात थोडी घटताना दिसत आहे, मात्र या आठवड्यात ती कशी राहील ते आपल्याला येणाऱ्या शनिवारी त्याचा अंदाज येईल. सध्या तरी नाशिकमध्ये लाल कांद्याची आवक बऱ्यापैकी आहे. अहिल्यानगरमध्ये जी लाल कांद्याची आवक आहे ती नाशिकच्या तुलनेत कमी आहे आणि पुण्याचा जो नवीन कांदा आहे तो लवकरच बाजारात येण्याची शक्यता आहे. तर हे आत्ताचं चित्र आहे. आता राहिले बाजारभावांचा प्रश्न, तर नाशिक जिल्ह्यामध्ये आज कळवण बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर हे 1800 पर्यंत पोहोचलेले होते. लासलगाव, पिंपळगाव आणि विंचूर बाजार समितीमध्ये कांद्याचे दर हे 1400 ते 1500 रुपयाच्या दरम्यान टिकून आहेत. तर काही बाजार समित्यांमध्ये, विशेषतः विदर्भाच्या ठिकाणी चंद्रपूर असेल, नागपूर असेल, तिथे नेहमीप्रमाणेच ते जी वाढ आहे ती तशी टिकून आहे. आता निर्यातीच्या संदर्भात काय चांगली बातमी आहे ते आपण बघूया. निर्यातीचा जो डेटा आपल्याकडे आलेला आहे तो ऑक्टोबर 2025 पर्यंतचा आहे. म्हणजे जे आर्थिक वर्ष आहे ते आपण मोजतो साधारण एप्रिलपासून तर मार्चपर्यंत. तर आता ऑक्टोबर पर्यंतचा हा जो डेटा तो काय सांगतो आहे, एप्रिल ते ऑक्टोबरपर्यंत कांद्याची निर्यात झालेली आहे 8,54,034 आणि मागच्या वर्षी म्हणजे एप्रिल ते ऑक्टोबर 2024 मध्ये ही कांद्याची निर्यात झाली होती 5,44,964. आता या सगळ्या याच्यामध्ये या निर्यातीमध्ये तफावत आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदाच्या ऑक्टोबरपर्यंत कांद्याची निर्यात तब्बल 3 ते 3.25 लाख मेट्रिक टनांनी वाढलेली दिसून येत आहे.
याच्यानंतर जे उरलेले महिने आहेत, नोव्हेंबर आहे, डिसेंबर आहे, जानेवारी आहे. नोव्हेंबरमध्ये बांगलादेशची निर्यात त्याच्यानंतर सुरू झालेली होती नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, मात्र ती तशी तुलनेनं खूपच कमी होती. त्यामुळे तिचा आपल्या निर्यातीच्या आकड्यांवर फार असा परिणाम होणार नाही ना बाजारभावावर जो दबाव यायला पाहिजे होता आणि बाजारभाव वाढायला पाहिजे होते तो दबाव अगदीच काही काळ राहिला. त्याच्या संदर्भात आपण वेळोवेळी सांगितलं, विशेषतः बांगलादेशच्या संदर्भात. आताची निर्यात जी आहे ती नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी सरासरी 1 ते 1.25 लाख मेट्रिक टन असं जरी धरलं, एवढी नाही आहे, ती कमी असेल, ते आकडे आपल्याला लवकरच येतील, तरी मागच्या वर्षीच्या तुलनेत जी 11.57 लाख मेट्रिक टन झालेली होती त्या तुलनेत या वर्षी निर्यात थोडीशी चांगली राहणार आहे. ती किमान 3 ते 4 लाख मेट्रिक टनांची वाढ दिसून येत आहे. आता असं जरी झालं तरी दुसरी एक जी बातमी आहे ती मात्र आपल्याला सगळ्यांना थोडीशी काळजी करायला लावणारी आहे. ती बातमी अशी आहे, म्हणजे एक चांगली पण आहे आणि वाईट पण आहे. तर चांगली बातमी काय, की यंदा अतिवृष्टी आणि एकूण जे पावसाचा आगमन झालं, अवकाळी पावसाचं, अतिवृष्टीचं, त्याच्यामुळे अनेक ठिकाणचा कांदा खराब झाला आणि कांदा खराब झाल्यानंतर जो काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यामध्ये एकूण जो कांदा बाजारात येणार होता त्याच्यामध्ये 15 ते 20% घसरण आहे. आता कांद्याची घसरण कशी झाली आणि कशा पद्धतीनं ही सगळी माहिती आपण फार पूर्वी दिलेली आहे. याच्या संदर्भात जॉईनच्या बटनावर क्लिक करून आपण ती सगळी माहिती बघू शकता की कुठल्या जिल्ह्यात किती नुकसान झालं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो कांदा आहे तो केवळ इतकाच असणार आहे, हे पण त्याच्यामध्ये आहे. मात्र याच्यानंतर सुद्धा एकूण काही ठिकाणच्या लागवडी आणि जो सगळा भाग आहे ते लक्षात घेता आता कांद्याची काय परिस्थिती आहे आत्ताची, म्हणजे हे निर्यातदारांनी काही निर्यातदार कंपन्या आहे त्यांच्या काही संचालकांनी काही माध्यमांना, इंग्रजी माध्यमांना दिलेल्या मुलाखतीतनं हा सगळा डेटा काढलेला आहे आणि तो तुमच्यासमोर ठेवतो आहे. या संदर्भात काही व्यापाऱ्यांशी पण आपण बोललेलो आहोत. तर यंदा असं झालंय की आपला कांदा उशिरा बाजारात आला. साधारण भारताचा लाल कांदा 45 दिवसांनी उशिरा त्याचा हंगाम सुरू झाला. आता याचं कारण आपण ऑलरेडी बघितलं आहे. आता याच्यामध्ये मुख्य स्रोत जे आहे कर्नाटकचा बेल्लारी कांदा जो आहे तो सप्टेंबर ऑक्टोबरमुळे मध्ये पावसामुळे आणि दोन चक्रीवादळामुळे त्याच्या उत्पादनात घट झाली आणि त्याचे गंभीर परिणाम त्या उत्पादनावर झाले आणि बाजारामध्ये त्याची उपलब्धता उशिरा झाली. महाराष्ट्रामध्ये नाशिक, अहिल्यानगर आणि पुणे आणि सोलापूर या भागामध्ये कांद्याचं बऱ्यापैकी नुकसान झालं आणि ते किती झालं ते आपण मागे त्याचा आढावा घेतलेला होता. त्याचाही परिणाम असा झाला की जो खरीपाचा कांदा खराब झाला आणि नंतरचा लेट खरीपाचा कांदा आता उशिरा बाजारात येतो आहे. गुजरात, राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये 30 ते 40 दिवस उत्पादन उशिरा सुरू झालं. मात्र राजस्थानमध्ये सुरुवातीच्या पावसामुळे काही अडचणी आल्या, पण गुणवत्ता सुधारली, त्याचा फायदा नंतर त्यांना झाला. राजस्थानचा पहिला हंगाम आता या महिन्यात संपत आहे. मध्य प्रदेशचा कांदा जो आहे तो परत सुरू झालेला आहे. गुजरातचा कांदा लवकर सुरू होईल. पुणे आणि त्या परिसरातला कांदा सुरू होईल. आता याचा परिणाम काय झाला की आपला कांदा उशिरा गेल्यामुळे टर्की, इजिप्त आणि इराण या देशांना त्याचा फायदा झाला. मागच्या वेळेस जसं आपल्या कांद्यावर निर्यात बंदी आली होती सरकारी धोरणांमुळे, त्या निर्यात बंदीचा फायदा पाकिस्तानने उठवला आणि काही देशांनी उठवला. यंदा तुर्कीये, इजिप्त आणि इराण किंवा टर्की, इजिप्त आणि इराण यांनी भारतीय लाल कांदा उशिरा बाजारात येण्याचा फायदा किंवा गैरफायदा उठवला आणि आपला जास्तीत जास्त कांदा त्यांनी आधीच मार्केटमध्ये आणला आणि ते विकून मोकळे झाले. आता भारतीय कांदा हा चवीच्या दृष्टीनं सुगंध असेल, स्वाद असेल, एकूणच त्याचा रंग असेल, यामुळे गल्फ कंट्रीज असेल, दक्षिण पूर्व आशियामध्ये लोकप्रिय आहे. याच्यामध्ये Malaysia, Sri Lanka, Bangladesh, UAE, Singapore, Vietnam इथे भारतीय कांदा जास्त निर्यात होत असतो. पण यंदा उशिरा जो पुरवठा झाला त्यामुळे या परदेशी खरेदीदारांनी या ठिकाणी त्यांचा कांदा विकून टाकला आणि त्यामुळे भारताच्या निर्यातीचा जो हिस्सा मिळायला पाहिजे होता तो यंदा मिळणार नाही. आता असं असलं तरी निर्यातीचा दबाव वाढतोय उत्पादनात 15 ते 20% घट आहे, ती अनेक ठिकाणी 20 ते 25% आहे. हे सगळं जरी असलं तरी निर्यातदारांचं काय म्हणणं आहे ते आपण बघूया. निर्यातदारांच्या याच्यामध्ये आपण त्यांचं मत इथं घेतलेलं आहे. त्यांनी असं सांगितलं की गल्फ देशांमध्ये भारतीय कांद्याचे दर कसे आहेत ते आकडे आपल्याला दिलेले आहेत. हे US डॉलरमध्ये आहेत. 179.77 ते 289.13 प्रति टन असे दर चालू आहे गल्फ कंट्रीजमध्ये भारतीय कांद्याचे. हे <coughs> पॅकिंग आणि गुणवत्तेनुसार <coughs> हा दर्जा आहे. <coughs> सॉरी, दक्षिण पूर्व आशियामध्ये म्हणजे साऊथ ईस्ट एशियामध्ये 157 ते 269 असे दर आहेत. हे आपले भारताचे दर आहेत. आता येणाऱ्या काळामध्ये निर्यातदारांचा अंदाज आहे, असं असलं तरी आता मात्र कांद्याची आवक, जसं मी म्हणालो की कांद्याची आवक नंतर जी थांबलेली होती, उशिरा येणार होती, ती आता सुरू झालेली आहे. ते पुढचे 2 महिने कांद्याची उपलब्धता ही पुरेशी असणार आहे. त्यामुळे कांद्याचे दर टिकून आहेत. सध्या नाशिकचा गुलाबी कांदा बाजारात आहे किंवा लाल कांदा ज्याला म्हणतो, लवकरच पुणे जिल्ह्याचा सुद्धा कांदा बाजारात येणार आहे. यामुळे येणाऱ्या काळामध्ये कांद्याची काय म्हणतात टंचाई भासणार नाही, पण दर मात्र स्थिर राहतील, दर घसरणार नाही. सध्या मलेशिया, श्रीलंका, बांगलादेशचा विषय संपला, पण अगदी कालपर्यंत बांगलादेश, संयुक्त अरब अमिराती, सिंगापूर, व्हिएतनाम या देशांमध्ये अजूनही आपली निर्यात सुरू आहे. येणाऱ्या काळामध्ये जी मागणी आहे ती अजूनही कायम आहे. आणखी एक महत्त्वाचं आहे, फक्त बाकीच्या देशांनी हिस्सा घेतल्यामुळे थोडासा दबाव आला. या घडीला दुबईमध्ये आपला आणि पाकिस्तानचा कांदा यांची स्पर्धा आहे. पाकिस्तानचा कांदा कमी पैशांना विकला जातोय, कमी किमतीला, आणि आपला थोडासा त्याच्यामध्ये 5 ते 10% आपली किंमत जास्त आहे आपल्या कांद्याची, त्याचा फायदा होतोय. पण <clears throat> इकडे आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये भारतीय कांद्याच्या व्यवहारातून त्या व्यापाऱ्यांना चांगला फायदा होतोय, कारण अजूनही मागणी आहे. एकूण या सगळ्याचा सारांश काय आहे? एका बाजूला निर्यात चांगली आहे, दुसऱ्या बाजूला कांद्याची टंचाई आहे, तिसऱ्या बाजूला आता हा कांदा जो आहे तो साधारण आता पुढचा महिना 2 महिने येईल, म्हणजे ही साधारण तो फेब्रुवारी किंवा मार्चपर्यंत तो उपलब्ध असेल पहिल्या आठवड्यापर्यंत. पण त्याच काळामध्ये जानेवारीच्या एंडपासनं थोडेसे कांद्याचे भाव थोडे वाढायला लागतील. या संदर्भात मी आधी सांगितलेलं आहे, तिथे आवक थोडी घटताना दिसू शकते. या आठवड्यात म्हणजे आत्ता जो आठवडा शनिवारी रविवारी संपला त्या आठवड्यात कांद्याची आवक कमी राहिली होती. नंतर आता या आठवड्यात कशी राहते याचा आपण आढावा एक आठवड्यानंतर आपल्याला घेता येईल. सध्या तरी कांद्याचे बाजारभाव काय राहणार आहे हे मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्ही सविस्तर बघू शकता. आणि जे मेंबर ज्यांनी जे झाले नाही त्यांनाही ऑलरेडी मी सांगितलंच आहे की तुम्ही 2-3 दिवसांपूर्वीचा व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये आहे सगळं. तर आतापर्यंत ज्या काही निर्यातीचा गोषवारा आहे हे सगळं तुमच्या पुढे मांडलं. एकूणच जे काही आहे याचा निष्कर्ष तो सकारात्मक आहे. परत एकदा सांगतो, निर्यात वाढलेली आहे मागच्या वर्षीच्या तुलनेत, कांदा कमी आहे, मागणी बाहेरच्या देशांमध्ये आहे, मात्र इतर देशांनी मध्येच त्यांचा कांदा आणून त्यांचा फायदा लाटला तरीसुद्धा आपल्या कांद्याला मागणी आहे, निर्यात संथ गतीने आहे, पण येणाऱ्या काळामध्ये ती व्यवस्थित सुरू राहील असं निर्यातदारांचं म्हणणं आहे.
आता जो कांदा बाजारात येईल तो नंतर हळूहळू कमी होईल, पण सध्या तरी त्याचा फ्लो, त्याची आवक बऱ्यापैकी आहे. या व्हिडिओचा निष्कर्ष हाच आहे की कांद्याच्या बाबतीत सकारात्मक वातावरण आहे, घसरण होणार नाही, मात्र सध्या दर स्थिर राहतील. थोडे वाढले, ते कसे वाढले ते आपण उद्या त्याचा आढावा घेऊया. त्यातनं नगरमध्ये वाढलेले आहेत थोडेसे, नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचे दर आज थोडे फरक पडला आहे, पण अगदी थोडा आहे. तर त्याचा हा वाढीचा जर ट्रेंड असेल तर आवकेचाही ट्रेंड काय आहे ते आपल्याला कळेल आणि त्या संदर्भात आपण बोलूया. जोडून राहा. जे चॅनलला नवीन आहे ते सबस्क्राईब करा. ज्यांना आधीच प्रीमियम माहिती पाहिजे आहे त्यांनी जॉईनच्या बटनावर क्लिक करून सदस्यत्व होऊ शकता. धन्यवाद.